आणि एक राहिले, नितीन एक राहिले.
नितीन वनमाने युट्यूब लाईव्ह या इकडे, इकडे या. असू द्या तिथं, या इकडे, तुम्ही या इकडे.
ये, ये, ये. अरे ये ना.
असू द्या सरपंच, या तुम्ही, तुम्ही या सरपंच.
अहो, या तर. अजून एक उभा राहिला. अजून एक उभा राहिला. ए, तो उभा राहिला.
सालाबादप्रमाणे याही वर्षी आमच्या श्रीनाथ यात्रेचा तिसरा दिवस होता आणि या तिसऱ्या दिवशीची सेवा श्रीनाथ मुंबईकर मंडळ, श्रीनाथ मुंबईकर मंडळ यांना असते. आणि श्रीनाथ मुंबईकर मंडळाकडून 15 ऑगस्टच्या दिवशी सर्व गजीळ मंडळाच्या चिठ्ठ्या काढल्या जातात आणि गावी दसऱ्या दिवशी ते आम्ही चिठ्ठ्या देतो. त्यामध्ये आमच्या जांभुर्णे गावचे माजी सरपंच दादासो पाटील, श्रीनाथ यात्रा कमिटीचे अध्यक्ष पांडुरंग झंजे आणि बळीराजा फाउंडेशनचे अध्यक्ष भाई शिवराम मासाळ यांना आम्ही ते चिठ्ठ्या देत असतो आणि त्या तिघजण चिठ्ठ्या प्रत्येक गावाला देत असतात आणि प्रत्येक चिठ्ठीच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आज पूर्ण 11च्या 11 गावं आलेले आहेत. तर आलेल्या सर्व गजराज मंडळाचे श्रीनाथ मुंबईकर मंडळ यात्रा कमिटी समस्त ग्रामस्थ जांभुळणी यांच्या वतीने हार्दिक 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 आभार. त्याचबरोबर याच वर्षी आमच्या श्रीनाथ डोंगरावरती शिखराचं काम केलेलं होतं. श्रीनाथ मुंबईकर मंडळाच्या स्वप्नामधलं ते काम होतं आणि ते यावर्षी पूर्ण झालेलं आहे. या शिखराच्या कामासाठी सुद्धा आपल्या गावातील भरपूर लोकांनी तिथे जाऊन देखरेख करणं, पाणी मारणं, कुठे काही कमी जास्त असेल, त्याचबरोबर तिथल्या असणाऱ्या कामगारांना चहा पाणी देणं, बिस्किट देणं, खाऊ देणं, असे अतिशय भरपूर लोकांनी मोलाचं सहकार्य केलंय. त्यांचं सुद्धा श्रीनाथ मुंबईकर मंडळ श्रीनाथ चरणी व माता अंबाबाई चरणी प्रार्थना करतो की त्या सर्वांना चांगले आरोग्य या सर्वांचं मुंबईकर मंडळ यांच्या वतीने छोटासा मानपान दिला जातो आणि तो आता मानपान मी आपणाला या ठिकाणी देतो. जांभुळणी गजडोल मंडळ यांना श्रीनाथ यात्रा कमिटीचे अध्यक्ष श्रीयुत पांडुरंग बापू संजय यांना मी विनंती करतो, आपण श्रीनाथ मुंबईकर मंडळ यांना तो मानपान द्यायचा आहे.
यानंतर पारेकरवाडी गजीढोल मंडळ, पारेकरवाडी गजीढोल मंडळ यांना मी श्रीनाथ मुंबईकर मंडळाचे सदस्य दत्तात्रय विठोबा चोपडे यांना विनंती करतो, आपण तो पारेकरवाडी गजीढोल मंडळ यांना मानपान द्यावा. यानंतर पुजारवाडी गजीढोल मंडळ, पुजारवाडी गजीढोल मंडळ ते सदस्य यांना मी श्रीनाथ मुंबईकर मंडळातील सदस्य भाई शिवराम मासाळ यांना मी विनंती करतो, आपण छोटासा मानपान त्यांना द्यावा. यानंतर बनपुरी
चला
बनपुरी गजीढोल मंडळातील सदस्यांना मी विनंती करतो, आमच्या मुंबईकर मंडळाचे सदस्य श्रीयुत नारायण रामचंद्र उक्षे यांना मी विनंती करतो, आपण बनपुरी गजीढोल मंडळांना मानपान द्यावा. यानंतर बिरुदेव गजीढोल मंडळ कामत मधील सदस्यांना आमच्या मुंबईकर मंडळाचे ढोले गणपत गुटोरे यांना मी विनंती करतो, आपण बिरुदेव गजीढोल मंडळ कामत यांना मानपान द्यावा. यानंतर लेंगरेवाडी गजीढोल मंडळ श्रीनाथ मुंबईकर मंडळाचे माजी अध्यक्ष आणि बीपीटी सेवानिवृत्त कामगार आमच्या सर्वांचे ज्येष्ठ दिनकर प्रगती मासाळ यांना मी मुंबईकर मंडळाच्या वतीने विनंती करतो, आपण लेंगरेवाडी गजीढोल मंडळ यांना मानपान द्यावा. यानंतर बलवडी गजीढोल मंडळातील सदस्यांना आमच्या मुंबईकर मंडळाचे अध्यक्ष श्रीयुत महादेव भाऊ धनजे यांना मी विनंती करतो, आपण बलवडी गजीढोल मंडळांना मानपान द्यावा. यानंतर मासाळवाडी गजीढोल मंडळातील सदस्य यांना आमच्या मुंबईकर मंडळाचे सदस्य मारुती गौड मासाळ यांना मी विनंती करतो, आपल्या मुंबईकर मंडळाकडून दिला जाणारा छोटासा मानपान आपण मासाळवाडी गजीढोल मंडळातील सदस्यांना द्यावा.
यानंतर राजमाता गजडोल मंडळ वाक्षेवाडी, राजमाता गजडोल मंडळ वाक्षेवाडी या सदस्यातील आमच्या मुंबईकर मंडळाचे सदस्य आणि मुंबईकर मंडळाचे खजिनदार चंद्रकांत पांडुरंग जुगदर यांना मी विनंती करतो, आपण मुंबईकर मंडळाकडून दिला जाणारा छोटासा मानपान राजमाता गजडोल मंडळ वाक्षेवाडी यांना द्यावा.
बापू हसा जरा. फोटो काढला की?
यानंतर मुळेवाडी मुळेवाडी गजडोल मंडळ, श्रीनाथ मुंबईकर मंडळ यांच्या वतीने दिला जाणारा छोटासा मानपान आमच्या मुंबईकर मंडळातील सदस्य आणि बृहन्मुंबई महानगरपालिका कामगार श्रीयुत अधिक आपा यांना मी विनंती करतो, आपण मुळेवाडी गजडोल मंडळांना मुंबईकर मंडळाकडून दिला जाणारा छोटासा मानपान द्यावा. यानंतर अनुसवाडी गजडोल मंडळ, श्रीनाथ मुंबईकर मंडळातील ज्येष्ठ सदस्य आणि गजडोल मंडळाचे हरवंदरी कलाकार श्रीयुत दिनकर यशवंत गावडे यांना मी विनंती करतो, आपण अनुसवाडी गजडोल मंडळ यांना आपल्या मुंबईकर मंडळाकडून दिला जाणारा छोटासा मानपान द्यावा. त्याच प्रकारे आतापर्यंत सर्व गजडोल मंडळामध्ये ढोलाला जी साथ लागते ते सनई आणि सुराची, याचं अतिशय चांगलं काम आमच्या जांभुळणे गावचे सुपुत्र आणि यल्लमा देवीचे पुजारी श्रीयुत दादासाहेब माने यांना मी विनंती करतो, आमच्या मुंबईकर मंडळाकडून दिला जाणारा छोटासा मानपान आपण विकास शिवाजी गावडे यांना मी विनंती करतो, आपण तो छोटासा मानपान वाजंत्री यांना द्यावा. गाणंद गावचे माजी सरपंच श्रीयुत नितीन वनमाने यांनी पूर्ण रात्रभर जवळजवळ 8-8.5 तास या ठिकाणी आपल्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर यूट्यूब चॅनलच्या थ्रू आपल्या गजीढोल मंडळाचं लाईव्ह थेट प्रक्षेपण सादर केलं. यांना सुद्धा आमच्या मुंबईकर मंडळातील सदस्य भैया सूरज उक्षे यांना मी विनंती करतो, आपण आपल्या मंडळाकडून दिला जाणारा छोटासा मानपान द्यावा.
इकडे बघा. आता जरा पैसे मिळणार
नाथबाबाच्या नावानं चांगलं, नाथाच्या आईचं चांगलं, नाथाच्या घोड्याचं चांगलं, नाथाच्या पालखीचं चांगलं चांगलं. अशा प्रकारे या ठिकाणी अतिशय चांगला बाहेर गावून आलेल्या सर्व 11 गावच्या गजरो मंडळाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. अशीच आम्हाला सर्व गजरो मंडळांनी सालाबादप्रमाणे साथ द्यावी ही आम्ही श्रीनाथ चरणी, माता अंबाबाई चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
त्याला मगाशी सांगितलेलं तुझ्या घरी घेऊन जात काय? आता ते घरी घेऊन जा.
बरं ठीक आहे.